दादाने सांगितलं होतं का जे गुन्हेगार असलं तर मी साईटला काढीन. मान्य होतं आम्हाला. दादाला म्हणले होते ना तर दादा जे गुन्हेगार असले तुम्ही साईटला काढा, जे नाही गुन्हेगार त्यांना तुम्ही राहायला एक एक गुंठ म्हणा कार्ड म्हणा तुम्ही देत होते, ते का दिलं नाही? आणि एवढं बी करून दादा काय म्हणले होते, बाबा तुम्हाला ज्या टायमाला जागा देईन तरच तुमच्या या छपराला मी हात लावीन, हे शब्द देल होत.
माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणचे पालकमंत्री या ठिकाणी नामदार विखे साहेब आहेत. विखे साहेब, तुम्हाला ह्या गोरगरिबांनी मतदान दिलेलं आहे आणि यांची जबाबदारी तुम पालक म्हणून तुमची आहे, परंतु त्यांना नेस्त नाबूद करण्याचं जे काय तुम्ही काम करत आहेत हे बरोबर नाही आहे. या ठिकाणी
आम्ही एखाद्या ठिकाणी भाग घेतला, अन्यायाच्या विरोधात लढलो म्हणून कोणी आमच्या विरोधात काही प्रतिक्रिया दिली याचा विचार आम्ही करणार नाही. सामान्य जनतेच्या हितासाठी, सामान्य जनतेवर जे अन्याय होईल त्या अन्यायाच्या विरोधात निश्चितपणे या गोरगरीब कुटुंबाबरोबर राहू, एवढीच ग्वाही या निमित्ताने. पूर्वीपासून माझं असं आहे की बोलणं वेगळं कृती वेगळी असं माझं धोरण कधीच त्या ठिकाणी नसतं. आपण त्या ठिकाणी पाहता असं आहे की मुळातच या देशमुख चारीच्या लगत असलेले जे चार पाचशे कुटुंब होते त्यांची घरं बुलडोझरच्या साहाय्याने पाडण्यात आली. ती झालेली कारवाई मुळातच अन्यायकारक होती. अत्यंत इतक्या वर्ष राहत असलेल्या ज्यांच्या तीन तीन पिढ्या गेल्या अशा लोकांना काही कारण नसताना त्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली. त्या ते जी दृश्य होती, मी आणि माझ्या पत्नी ममता पिपाडा आमचे सहकारी त्या ठिकाणी गेलो. ते दृश्य पाहिल्यानंतर कोणाच्या हृदयाला पाझर फुटेल, कोणाचंही मन हेलावल अशी परिस्थिती होती. एक दिवसाची प्रसूत झालेली महिला, तिला तिच्या डोक्यावरचं छप्पर सुद्धा त्या ठिकाणी काढण्यात आलं आणि त्यामुळे मी त्याबाबत राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांना भेट यांची भेट घेऊनही त्यांना हा सर्व प्रकार सांगितला. यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, यांना सरकारी जागेत घर बांधून दिलं पाहिजे अशी मागणी केली. त्यांनी पण त्याला मान्यता दिली. त्यांनी पण सांगितलं आपण या विषयाबरोबर राहू, त्यांना घरकुल बांधून देऊ. परंतु यांच्यावर झालेली मुळात कारवाई चुकीची आणि अन्यायकारक आहे. त्यांना हटवण्याचं काहीच कारण त्या ठिकाणी नव्हतं. म्हणून ज्याला कोणाला थोडीफार संवेदना असेल तो कोणी सुद्धा या प्रकाराच्या विरोधात लढेल. म्हणून या लोकांना पाठ आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ही सर्व महिला आणि सर्व कुटुंब स्वतःचा बिराड घेऊन या ठिकाणी आली. स्वयंपाक बनवण्याचं त्यांचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून अशा वेळी मला फोन आले, अशा लोकांना पाठिंबा देणं, त्यांची विचारपूस करणं, कारण हे सामान्य कुटुंबातील सर्व त्या ठिकाणी लोक आहेत आणि यांच्या जर डोक्यावर छप्पर नाही, एवढं प्रचंड ऊन त्या ठिकाणी आहे आणि या लोकांनी आता राहायचं कुठं हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. मी काही दिवस त्यांची भोजनाची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी केली. मला जे करायचे ते प्रयत्न मी त्या ठिकाणी करतोय. आता कुठल्या निवडणुका नाही, काही नाही, परंतु आम्ही सामान्य लोकांवर जेव्हा जेव्हा अन्याय होतो त्या लोकांच्या पाठीशी राहतो. कोण काय बोलेल याचा विचार आम्ही त्या ठिकाणी करत नाही. कारण जेव्हा जेव्हा गरीब लोक असतील, सामान्य लोक असतील, त्यांच्या डोक्यावर छप्पर जर काढलं जातं तर त्यांच्या बाजूने कोणीतरी उभं राहणं गरजेचं आहे. त्यांच्या डोक्यावर पुन्हा छप्पर येईल, त्यांना चांगलं घरकुल उभं राहील, यासाठी निश्चितच मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याबरोबर यांची पण भेट त्या ठिकाणी घेणार आहे. आणि जोपर्यंत यांना घरकुल बांधून पूर्ण होणार नाही तोपर्यंत या सर्व महिला असतील, हे जे सगळे आमचे बांधव असतील, यांच्याबरोबर आम्ही बरोबरीने राहू. आणि हा जो अन्याय आहे, खरोखर चुकीचा अन्याय या सर्व गोरगरीब लोकांवर त्या ठिकाणी झालेला आहे. आपण हे दृश्य त्या ठिकाणी पाहू शकता आणि निश्चितपणे आम्ही त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचा पाठपुरावा यापुढे करत राहू. आताच मी पूर्वीपासून माझं असं आहे की बोलणं वेगळं कृती वेगळी असं माझं धोरण कधीच त्या ठिकाणी नसतं. आपण त्या ठिकाणी पाहता की मध्ये या ठिकाणी एका पाचशे रुपयाचं सामान सातशे रुपयाला विकलं म्हणून एखाद्या कार्यकर्त्याला मारहाण होते आणि मोठे लोक त्या ठिकाणी कोट्यवधी रुपये साई भक्तांना लुटतात, असा भेदभाव त्या ठिकाणी नकोय. आणि म्हणून जी गुन्हेगारी, गुन्हेगार कोणी असेल त्या गुन्हेगाराच्या विरोधात पूर्वीपासून गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी लढतोय. माझी भूमिका सगळ्यांना माहीत आहे की आम्ही काही लोक फक्त गुन्हेगाराच्या विरोधात बोलतात म्हणून दाखवतात, मात्र प्रत्यक्ष गुन्हेगारांना गुन्हेगारीला पाठिंबा देतात. असं डबल ढोलकी वाजवण्याचं काम आम्ही आयुष्यात त्या ठिकाणी केलं नाही. प्रामाणिकपणे जेव्हा जेव्हा कुठे अन्याय होईल, जे गुन्हेगार लोकांना त्रास देत असतील त्याच्या विरोधात आम्ही त्या ठिकाणी राहत असतो. आणि म्हणून आमची भूमिका गुन्हेगारांच्या विरोधात पूर्वीपासूनच आहे. त्यामुळे प्रत्यक्ष कृती आणि बोलणं याच्यात फरक आम्ही कधीच त्या ठिकाणी केलेला नाही. आणि कोण काय बोलतंय, आम्ही एखाद्या ठिकाणी भाग घेतला, अन्यायाच्या विरोधात लढलो म्हणून कोणी आमच्या विरोधात काय प्रतिक्रिया दिली याचा विचार आम्ही करणार नाही. सामान्य जनतेच्या हितासाठी, सामान्य जनतेवर जे अन्याय होईल त्या अन्यायाच्या विरोधात निश्चितपणे या गोरगरीब कुटुंबाबरोबर राहू, एवढीच ग्वाही या निमित्ताने मी देतो.
काय नेमका मोर्चा आहे आज? अनेक दिवसापूर्वी आपण आ, त्यांना इशारा दिला होता प्रशासनाला, मात्र आज प्रत्यक्षात हा काढलाय. नेमका मोर्चा आहे, काय मागणी आहे?
अकरा तारखेला मागील महिन्यामध्ये या ठिकाणी आम्ही एक आंदोलन केलं होतं, म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातूनच. त्यावेळेस या ठिकाणी इथले जे प्रांत साहेब असतील, इथले तहसीलदार असतील, त्यांनी मला विनंती केली होती की जाधव साहेब तुम्ही इकडे म्हणजे लोणीकडे जाऊ नका, कारण या ठिकाणी तहसीलदार किंवा इथला प्रांत किंवा इथला जो काही आमदार असेल हे निष्क्रिय आहेत अशी भावना लोकांची होईल आणि त्याच्यामुळे तुम्ही आमची विनंती मान्य करा. तर त्यावेळेस मी म्हटलं मग आपल्याला गरज काय आहे की इथं या ठिकाणी या लोकांना गुण आला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही स्वतः अग्रेसिव्ह भूमिका न घेता या ठिकाणी गेस्ट हाऊसलाच त्या ठिकाणी यांच्यासोबत चर्चा केली, प्रांत साहेब आणि त्यांच्यासोबत. त्यांनी त्यावेळेस आश्वासन दिलं होते की गेली तीन ते चार दिवसामध्ये जाधव साहेब आम्ही या ठिकाणी या लोकांची कुठेतरी व्यवस्था करू आणि यांचं पुनर्वसन करण्यासाठी ह्या इलाक्यामध्ये गा आपलं शेती महामंडळाची जागा आहे तिथं आम्ही यांचे पुनर्वसन करण्यासाठी प्रयत्न करू. त्याच्यावर भरोसा ठेवून मी गेली वीस बावीस दिवस यांची वाट बघितली. माझे सहकारी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी यांना भेटले प्रांत साहेबांना, तहसीलदारांना, तर ते उडवाउडवीची उत्तरं देत होते आणि म्हणून नाईलाजाने या ठिकाणी हे म्हणतात बुवा आमच्या घरावर येऊ नका. तर मग आम्ही इथं या प्रांत साहेबांकडे या ठिकाणी आलो, त्यांना बेमुदत धरणे आंदोलन हे आज चालू केलेलं आहे. त्यांनी मला आणि शिष्टमंडळाला आम्ही भेटलो तर प्रांत साहेब पण आजही पण तेच उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. आज त्यांना ह्या गोरगरिबांच्या संसाराचं किंवा हे उघड्यावर आहेत याचं काहीच देणं घेणं नाही. आणि त्याच्यामुळं मी त्यांना सांगितलेलं होतं की या ठिकाणी हे गोरगरीब लोकांचं जे काही अतिक्रमण काढलेलं आहे ते पण बेकायदेशीर काढलेलं आहे. आज तुम्ही पेपरच्या बातम्या जर बघितल्या, सकाळची बातमी बघा तुम्ही, प्रयागराज प्रशासन, प्रयागराज आणि योगी उत्तर प्रदेशमधलं प्रयागराज आणि उत्तर प्रदेशचं सरकार याच्या विरोधामध्ये एक हायकोर्टाचा जजमेंट आलेलं आहे काल एक तारखेला, आणि ती पेपरला आज बातमी, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की अतिक्रमण काढणे आणि अतिक्रमण निष्कासित करणे त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाची प्रक्रिया आहे, त्या प्रक्रिया राबवली गेली नाही किंवा कोणाच्याही घरावर तुम्हाला जेसीबी चालवता येणार नाही. त्या प्रयागराजमध्ये असा अतिक्रमण ज्यांनी गोरगरिबांच्या घरावर जेसीबी चालवला तर त्या लोकांना शा म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितलं, आदेश दिला <clears throat> UP सरकारला की तुम्ही त्यांना प्रत्येकाचं घर ज्याचं पाडलेलं आहे त्याला दहा लाख रुपये तुम्ही त्या ठिकाणी द्यायचे. म्हणजे सुप्रीम कोर्टाला इथं सायटेशन असताना या ठिकाणी जे काही हे सरकार आहे हे मस्त म्हणतात गोरगरिबांचं सरकार आहे, पण मला वाटतं या ठिकाणी हे सगळं श्रीमंतांचं आणि दादागिरी करणारं सरकार आहे. तुम्ही जर बघितलं, पालकमंत्री या अहिल्यानगरचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील आहेत आणि या जिल्ह्यामध्ये दोन कारवाया झालेल्या आहेत. <coughs> एक कारवाई वडगाव गुप्ता या ठिकाणी झाली, त्या ठिकाणी सुद्धा इथं सुजय विखे यांचा नामदार राधाकृष्ण विखे यांचा संबंध येतो. कसा की त्या ठिकाणी पद्मश्री विठ्ठलराव पाटील फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशनच्या शेजारी दलित आदिवासी आणि आमच्या काही धनगर धनगर बांधवांची तिथे वस्ती आहे. तर त्या ठिकाणी यांनी तिथं पण जेसीबी चालवला. ती जागा गायरान जमीन होती. या ठिकाणी एक तारखेला नाम आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महाआवास अभियान चालू केलं गोरगरिबांसाठी, म्हणजे ज्याला मागेल त्याला घर द्यायची अशी व्यवस्था या ठिकाणी शासनाने अंगीकारली आहे. आणि सुजय विखे, मी आरोप करतो म्हणजे सुजय विखे यांच्या सांगण्यावरूनच वडगाव गुप्ताच्या त्या गोरगरिबांची घरं पाडली. आज सुद्धा या ठिकाणी जी काही कारवाई झालेली आहे आजही तोच प्रकार आहे. म्हणजे यांच्याच कार्यक्षेत्रामध्ये कस काय कारवाई होते अतिक्रमण करण्याची, पूर्ण जिल्ह्यामध्ये का होत नाही? या दोन घटना फक्त झालेल्या आहे साहेब. एक वडगाव गुप्ताला त्या ठिकाणी पण विठ्ठलराव विखे फाउंडेशन आहे, ती जागेवर यांचा डोळा, या ठिकाणी सुद्धा तशीच परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणचे पालकमंत्री या ठिकाणी नामदार विखे साहेब आहेत. विखे साहेब, तुम्हाला ह्या गोरगरिबांनी मतदान दिलेलं आहे आणि यांची जबाबदारी तुम पालक म्हणून तुमची आहे, परंतु त्यांना नेस्त नाबूद करण्याचं जे काय तुम्ही काम करत आहेत हे बरोबर नाही आहे. या ठिकाणी आम्ही जे काही हे धरणे आंदोलन चालू केलेलं आहे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, तर या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या सायटेशनचं पायमल्ली झालेली, यांनी अतिक्रमण काढत असताना या पाटबंधारे खात्याचे लोक असतील, इथले सीओ असतील, या ठिकाणी यांनी कोणत्याच हे पाळलेले नाही नियम. त्याच्यामध्ये फक्त इथल्या गोरगरीब लोकांच्या वस्तीवर त्यांनी अतिक्रमणाची कारवाई केलेली. त्या अकरा चारीला बारा चारीला मी स्वतः भेट दिली, त्या ठिकाणी फक्त जे हे गोरगरिबांची वस्ती तिथंच कारवाई झालेली दिसेल. पण <clears throat> दुसऱ्या बाजूला मोठमोठे बंगले आहेत, मोठे किराणा दुकान आहेत, मोठ्या लोकांच्या तिथं वस्ती आहेत, त्या लोकांना नोटीस सुद्धा नाही, त्या लोकांचं अतिक्रमण काढलेलं नाही. आणि म्हणून माझी दुसरी मागणी आहे की या शिर्डी नगरपंचायतीमध्ये वार्ड वाईज ज्याचं अतिक्रमण आहे त्याची यादी मला भेटावी. त्याच्यानंतर बांधकाम खात्याची ज्याला परवानगी आहे त्या लोकांची मला त्यांच्या लोकांची यादी भेटावी. काही लोकांनी दोन मजलीचं परवानगी काढलं आणि चार मजली हॉटेल उभे केलेले आहेत, म्हणजे हे सुद्धा अतिक्रमण धारकच आहेत, हे सुद्धा बेकायदेशीर आहे. मग शिर्डीचं नगर प्रशासन किंवा इथला शिव हा फक्त कोणत्या तरी राजकीय माणसाच्या तालावरच नाचतो का? या ठिकाणी हे प्रांत साहेब असतील, ते तहसीलदार असतील, हे सुद्धा दादा दादाच करत बसतात. अरे तुम्ही नेमकं इथल्या प्रस्थापित लोकांच्याकडे कामाला आहे का तुम्ही इथल्या संविधानिक संस्था असलेल्या ठिकाणी कामाला आहे तेच कळत नाही आम्हाला. आम्हाला या ठिकाणी येऊन सांगावं लागतंय की या ठिकाणी प्रांत आणि तहसीलदारची हे पालक आहेत या तालुक्यातले, ह्या ठिकाणचे, तर तुम्ही ह्या लोकांचं काहीतरी करा. तर ते तीनदा तीनदा आम्हाला सांगतात आम्हाला तुम्हाला याला भेटावं लागेल, त्याला भेटावं लागेल. अरे ते काम तुमचं आहे, तुम्ही करा ना कसं बसवायचं ते. आणि म्हणून या ठिकाणी आमची तिसरी जी मागणी आहे की ह्या लोकांचं आता पुनर्वसन करण्यासाठी ते म्हणतात की इथली जागा आम्ही देणार आहोत शेती महामंडळाची, तर आमची मागणी आहे की ते आम्हाला लेखी द्या, कोणत्या गट नंबर मध्ये कोणत्या गाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये तुम्ही देणार आहेत ती लेखी द्या की जेणेकरून ह्या लोकांना आम्हाला त्या ठिकाणी बसवता येईल. आणि त्या ठिकाणी आज अशी परिस्थिती आहे, ते म्हणतात आम्ही फक्त प्रस्ताव पाठवलेला आहे आणि ते मंजूर झालं का मग या लोकांना पाठवतो. पण तुम्ही अकरा चारीवर जर जाऊन बघितलं तर हे सत्तर सत्तर वर्षापासून ते लोक राहते, त्यांचे पुरावे आहेत सगळे, आणि तरी देखील तुम्ही त्यांचं अतिक्रमण काढलेलं आहे. आज त्या लोकांना घरं नाहीत. शिर्डीमध्ये अशी परिस्थिती आहे की इथलं भाडं वाढलेलं आहे आणि हे गोरगरीब लोक लोकांना किंवा यांच्याच कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरून यांना भाड्याने सुद्धा जागा या ठिकाणी भेटू नये म्हणून या ठिकाणी हे त्रास द्यायचं काम चालू आहे. या गोरगरिबांच्या ज्या काही रिक्षा वगैरे चालतात, गाड्या घोड्या चालतात, त्यांना जाणून बुजून त्यांच्या रिक्षा तिथं लावल्या जातात, त्या बीडीओची कारवाई केली जाते, पोलिसांची कारवाई केली जाते आणि यांना यांना नेस्त नाबूद करण्याचा जो कार्यक्रम चालू आहे, कशामुळे की हे लोक इथून निघून गेले पाहिजेत, जेणेकरून मग इथले जागा खाली होईल. ज्या जागेमध्ये हे लोक राहतात गोरगरीब, ती फ्रंटची जागा आहे, ती जागा काढल्यानंतर इथले जे काय धनदांडगे आहेत त्यांच्या जागेला किंमत येणार आहे. हे जे काम इथले राजकीय लोक करत आहेत ते निषेधार्थ आहे. वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही हे सहन करणार नाही. जर या ठिकाणी आमची मागणी पूर्ण केली नाही तर जोपर्यंत या ठिकाणी आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही इथं चुली मांडलेले आहेत. हे बेमुदत धरणे आंदोलन आम्ही असंच चालू ठेवू.
आम्हाला दादाने आश्वासन दिलं होतं का तुम्हाला जागा भेटणार आहे. आम्हाला एवढीच मागणी दादाकड का आम्हाला आमची जागा द्यावा हक्काची. त्यावर आमची जागा आम्हाला भेटत नाही त्यावर आम्ही इकडून हटणार नाही, त्यावर आम्ही इकडंच बसून राहू, ही आमची मागणी दादाला. दादा आमचे मग तीन साडेतीनशे कुटुंब आहे तिथं. आमचे लेकरं बाळ असे उन्हात तानात बसेले, आम्ही कवर बसायचं? आता पावसाळा चालू होणार आहे दोन महिन्यानंतर, त्यावर आम्ही उन्हातच बसायचं का? आम्हाला आमच्या हक्काची जागा दादानी द्यावा. जवळ आमची जागा भेटत नाही त्यावर आम्ही तिथून हटणार नाही. आम्ही आता पावसाळा चालू होतोय, आम्हाला धाकधूक लागलेली का आमची जागा कवर कधी भेटन म्हणून.
दादाने आम्हाला सांगितलं होतं आम्ही तुमच्या बांबूला हात लावणार नाही. परत तेवढं झालं, दादानी लगेच आम्ही मोर्चा ही आलतो याच्यामध्ये, म्हणे आम्ही तुम्हाला दोन तीन दिवसांनी आम्ही त्या त्यांची आम्ही भेट घेऊ. दादानी आमची भेट सुद्धा घेतली नाही, दादानी आमच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. आमचे लेकरं उघडे पडले, आमच्या उन्हामध्ये आम्हाला भाकर सुद्धा नाही खायला.
आता मी अकरा चारी नंबर आमच्या वाले घर तर मोडलंच, घर तर बांधून मिळायचं नाही, पण आम्हाला जागा भेटन, जागा मिळावा, आमचे पुनर्वसन व्हावा, याच्यामुळे आम्ही हे मोर्चा काढलेले आहे इथं. आणि जोपर्यंत आम्हाला जागा मिळत नाही, जोपर्यंत आमचे राहण्याची सोय होत नाही, तोपर्यंत आम्ही पाऊस येऊ का ऊन पडो तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आम्ही इथंच करणार आणि इथंच खाणार. त्याला आम्हाला सांगितलं होतं दादांना का तुम्हाला जागा देईन, ज्या टायमाला तुम्हाला जागा मिळवून देईन त्या टायमाला तुमच्या कोप्यांना हात आम्ही लावू, असे आम्हाला सांगेल होतं. आणि त्याच्यानंतर नोटीस आज नोटीस दिली आणि दुसऱ्या दिवशी कोणा बिडार काढला कोणा नाही काढलं, लगेच आमच्या लगेच मोडून तोडून मोकळं केलं. का केलं दादांना असं? आज आमचे पोरं मराठी शाळात आहे, आमच्या जर ऐपत असती आम्ही मोठ्या शाळेत पोरं टाकले असते. आज मराठी शाळेत सुद्धा पोरं जाऊ राहिले नाही. कशामुळे जाऊन राहिले? आम्हाला राहायलाच नाहीये, जाणार कुठं? तिथं सुद्धा राहू नाही देऊ राहिले आम्हाला. तिथं म्हणता पाटकरी इथं राहायचं नाही, शेतकरी म्हणता राहू नका इथं, मग जायचं कुठं आम्ही? आमच्या पोरांना शाळा शिक शिकायचं कसं? दादा म्हणले होते का इमिडिएट कामाला एक एक पोरं आम्ही शाळेत लावू, तुम्ही पोरांना शाळा शिका. आणि आज जर तुम्ही जर शाळेत जर पोरं नाही तर शिकतील कुठून? आज मराठी शाळा ते पोरं पेपर पाहून घर मोडले, पेपर चालू आहे पोरांचे, पोरांना शाळा लांब पडायला लागली, पळायचं कुठं जायचं कुठं, पोरांना शाळा शिकायची कशी आमच्यावाली? त्याच्यामुळं आम्ही हे मोर्चा काढलेले आहे. पण जोपर्यंत आम्हाला आम्हाला मिळत नाही जागा, आम्हाला जोपर्यंत आमची पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. पाऊस आला तरी आम्ही इथंच बसणार. दादाने सांगितलं होतं का जे गुन्हेगार असलं तर मी साईटला काढीन, मान्य होतं आम्हाला. दादाला म्हणले होते ना तर दादा जे गुन्हेगार असले तुम्ही साईटला काढा, जे नाही गुन्हेगार त्यांना तुम्ही राहायला एक एक गुंठ म्हणा कार्ड म्हणा तुम्ही देत होते, ते का दिलं नाही? आणि एवढं बी करून दादा काय म्हणले होते बाबा तुम्हाला ज्या टायमाला जागा देईन तरच तुमच्या या सपराला मी हात लावीन, हे शब्द देल होत. मग हे शब्द ओलांडून दादा गेलेत का? हे केलंच का असं दादा? हा शब्द दिले दोन वेळेस, एक वेळेस नाही दोन वेळेस भाषण केले दादा. काय केलं असं? आता हे लेकरं घेऊन उन्हात तानाचं कसं आहे? आज माझे नात तीन दिवसाची डिलिव्हरी रोड टाकली तर दादाला दयामाया आली नाही. उन्हात स्वयंपाक करून माझे नात्र भुकेले होते, माझे नात्र असे खायासाठी तरसत होते, तर पाण्याने प्यायला पोरांना ठसका जात होता. दादाला ती माया दया आली नाही. हा माझी वल्ली बाळाची नात अशी रोडवर टाकले, असे मोठ्याचे लेकरं टाकते रोडवर. आ एवढे माया दया नाहीये. गुन्हेगार कोण आहे, काय आहे, तुम्ही टाका ना गुन्हेगारला. आमचं काही अडचण नाहीये. आमची अडचण एवढी आहे का फक्त आम्हाला जागा मिळावा आणि त्या ठिकाणी आम्ही जावा. आम्हाला काही आधार नाहीये, आम्हाला आधारच नाही. आम्हाला आधार असते तर मी इथं स्वयंपाक करून खायला नसतं. आमच्या आमच्या आधारानं आम्ही बसले असते, आम्हाला काही आधार नाही.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.